आली, ती शिदुरी देण्यात आली आणि ती बासरीही देण्यात आली. आणि आता हा कृष्ण प्रभू परमात्मा आपले सवंगडी त्याने एकत्र केलेले आहेत आणि हा निघालेला आहे कुठे? यमुनेच्या तीरावर. आणि तिथलं जे त्याचे जे पायातले जे पंजे नाहीत ना, अत्यंत सुंदर पद्धतीने वाजतायत. घनु वाजे घुन घुन, वारा वाहे ऋण झुन, घनु वाजे घुन घुन, वारा वाहे ऋण झुन.
वाजे घुन घुन, वारा वाहे ऋण झुन, घनु वाहे ऋण झुन, वारा वाहे ऋण झुन.
घनु वाजे घुन घुन, वारा वाहे ऋण झुन. घनु वाजे घुन घुन, वारा वाहे ऋण झुन.
जय हो.
आणि आता हा कृष्ण प्रभू परमात्मा त्या यमुनेच्या त्या तीरावर जातो आहे आणि ती त्याची ती दैदिप्यमान असलेली सुंदर स्त्रीमूर्त बघण्यासाठी त्या यमुनेतले जे मासे आहेत ना, ते वर आलेले आहेत. हे त्या कृष्ण परमात्म्याचं सौंदर्य बघण्यासाठी. आमचं सौंदर्य बघण्यासाठी कोणी येतं का हो? आम्ही ज्यावेळेस रस्त्याने जात असतो ना, त्यावेळेस गटारीच्या बाहेर आलेले बेडकं सुद्धा आत उड्या मारतात आणि त्याचं सौंदर्य बघण्यासाठी यमुनेतले मासे वर यायचे. हा त्याच्यातला आणि आपल्यातला फार मोठा फरक आहे.
देवकी नंदने विन नावडे हो, देवकी नंदने विन नावडे हो म्हणा.
देवकी नंदने नावडे हो,
देवकी नंदने विन नावडे हो, देवकी नंदने विन नावडे हो, देवकी नंदने विन नावडे हो, देवकी नंदने विन
नावडे हो, देवकी नंदने नावडे हो.
चांदे हो चांदने, चाफे हो चंदने, चांदे हो चांदने, चाफे हो चंदने, चांदे हो
चांदने, चाफे हो चांदने, चांदने हो चांदने, चाफे हो चांदने.
चंदनाची पोळी माझी अंग अंग कोळी, चंदनाची चोळी माझी अंग अंग कोळी, रानवन माळी वेगी भेटवाटा, रानवन माळी वेगी भेटवाटा हो, चांदे हो चांदने, चाफे हो चंदने, चांदे हो चांदने, चाफे हो
चांदणे.
देवकी नंदने विन नावडे हो, देवकी नंदने विना नावडे हो.
देवकी नंदने नावडे हो, देवकी नंदने नावडे हो.
देवकी नंदने विन नावडे हो, देवकी नंदने विना नावडे हो.
देवकी नंदन नावडे हो, देवकी नंदन नावडे हो.
चांदे हो चांदणे, चाफे हो चंदने, चांदे हो चांदणे, चाफे हो चंदने, चांदे हो चांदणे,
चाफे हो चांदणे, चांदणे चाफे हो, चाफे हो चांदणे.
कृष्ण प्रभू परमात्मा आता त्या ठिकाणी जातात. कुठे जातात? त्या यमुनेच्या त्या काठावर जात आहेत आणि त्या ठिकाणी त्या प्रभू परमात्म्याला बघण्यासाठी त्या ठिकाणी आकाशात उंच उडणारे ते पक्षी त्या भगवंताचं रूप बघण्यासाठी त्या झाडावर गर्दी करत आहेत. दैदिप्यमान असलेली सुंदर श्रीमूर्त बघितली की अनेकांना त्या ठिकाणी वेध व्हायचा. आणि असा हा प्रभू परमात्मा त्या ठिकाणी ते खेळ चालू आहे. आणि त्या यमुनेच्या काठावर त्या वाळवंटामध्ये त्या झाडाखाली हा प्रभू विराजमान व्हायचा. आणि त्या गायी आहेत ना, त्या सगळ्या गायी त्या प्रभू परमात्म्याच्या समोर बसायच्या. अगदी दिवसभर त्या ठिकाणी उन्हातानाचं त्या रवंथ करायच्या, बसायच्या आणि त्या भगवंताची ती सुंदर श्रीमूर्त अवलोकन करायच्या. ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
झालं ताई? असं होतं, ते होतं ना आजी, असं होत असतं. ते जीवन आहे, जीवनामध्ये अनेक प्रकारचे चढ उतार येत असतात, आहे का नाही? आता तो प्रभू परमात्मा त्या झाडाखाली बसलेला आहे आणि त्या गायी त्या भगवंताकडे बघतायत. अगदी असाच एक प्रसंग आमच्या या नांदेड जिल्ह्यामध्ये घडला होता बघा. हा, अगदी असाच. जगाचा मालक प्रभू परमात्मा सर्वज्ञ श्री चक्रधर महाराज पायी परिभ्रमण करत असताना संपूर्ण महाराष्ट्रभर ते अधिकारी जीवांचा त्या ठिकाणी भेटण्यासाठी, त्यांना त्यांचा शोध घेण्यासाठी, ते ज्ञान दातृत्व करण्यासाठी ते फिरत आहेत. आणि ते फिरत असताना नांदेडला ते आलेले आहेत. आणि नांदेडला आल्यानंतर प्रभू परमात्मा एका ब्राह्मणाच्या घरी गेले. दुपारची वेळ झालेली आहे, बऱ्यापैकी सूर्य माथ्यावर आलेला आहे, कडक उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि प्रभू परमात्मा कमरेला एक वस्त्र आहे, एक वस्त्र डोक्यावर आहे, मोकळा केश कळाप आहे, दाढी वाढलेली आहे आणि 32 लक्षणी असलेली भगवंतांची ती श्रीमूर्त बघितली आणि ब्राह्मणाने स्वामींनी भिक्षा सवाल केलेला आहे. ब्राह्मण पत्नी भिक्षा आणण्यासाठी घरामध्ये जाते. ब्राह्मणाने स्वामींकडे बघितलं आणि उदास नजरेने बघितल्यानंतर स्वामींना तो म्हणतो, चांगला धडधाकट आहेस, चांगला धडधाकट दिसतोस, खुशाल भिक्षा मागतोस, त्यापेक्षा काम का नाही करत? सर्वज्ञ श्री चक्रधर महाराज म्हणतात की आम्ही काम करायला तयार आहे तो, परंतु आम्हाला कोणी कामच देत नाही. ब्राह्मण म्हणतो, असं कसं? माझ्याकडे काम कर, माझा गुराखी गावाला गेलेला आहे, माझ्याकडे काम कर, मी तुला काम देईल. देव म्हणतात ठीक आहे, काय हरकत नाही. परंतु देव म्हणतात की माझ्या अटी आहेत, माझ्या काही अटी आहेत, त्या अटी तुम्हाला पूर्ण कराव्या लागतील. काय अटी आहेत तुमच्या? माझी अट अशी आहे की मी गाय सोडेल पण बांधणार नाही आणि गाय चारेल पण दुहणार नाही. ब्राह्मण म्हणतो, ब्राह्मणाला वाटलं, विचार केला क्षणात आणि क्षणभर विचार केल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की चला, फुकटचा गुराखी भेटलेला आहे, याला काय फक्त खाऊ घालायचंय दोन टाइम, पगार द्यायचा नाही, काही नाही, आहे की नाही? ठीक आहे म्हटले, काही हरकत नाही, मी काम करून घेईल. आणि आता भगवंताची ड्युटी सुरू झाली. नांदेडला भगवंताला जॉब मिळाला आमच्या. तुमच्यातले बरेच लोक नांदेडला जॉबला आहेत ना? हा. आणि आता देवाला ते काम देण्यात आलं. भगवंताने त्या गायी सोडायच्या, त्या गोदावरीच्या त्या पात्रावर घेऊन जायच्या, त्यांना त्या ठिकाणी चारायचं. चारायचं कसलं हो? भगवंत त्या झाडा त्या खडकावर बसायचे. स्वच्छ असा तो गोदावरीचा, तो गंगेचा पवित्र असा तो खडक आणि त्या खडकावर सर्वज्ञ श्री चक्रधर महाराज विराजमान आहेत आणि त्या गायी भगवंताच्या समोर बसलेल्या आहेत. दिवसांमागे दिवस जात होते, 2-4 दिवस झाले, 8 दिवस होऊन गेले, गायीच्या दुधामध्ये वाढ झाली. आणि एका गुराख्याने हे दृश्य बघितलं, तो धावत पळत ब्राह्मणाकडे आला. ब्राह्मणाला त्याने सांगितलं की म्हटले, ब्राह्मण बुवा, अहो तुम्ही नेमकं कोणत्या गुराख्याला ठेवलाय कामाला? अहो तो चारत नाही, स्वतःही खडकावर बसलेला असतो, त्या गायींनाही खडकावर बसवतो, त्या गायी त्याच्याकडे बघत असतात, दिवसभर उन्हामध्ये असतात. तो ब्राह्मण म्हणतो, असं होऊ शकत नाही, असं जर झालं असतं ना तर गायीच्या दुधामध्ये वाढ झाली नसती, बऱ्यापैकी दूध वाढलेलं आहे. त्याला विश्वास वाटेना. ठीक आहे म्हटले, काही हरकत नाही. आणि आता दुसऱ्या दिवशी मी स्वतः या गोष्टीची शहानिशा करेल. आणि तो शहानिशा करण्यासाठी हा ब्राह्मण सर्वज्ञ श्री चक्रधर महाराज त्या गायी घेऊन पुढे जात आहेत, गायी त्यांच्या मागे मागे चालतायत. सर्वज्ञ आसनावर विराजमान झाले, त्या खडकावर बसले, समोर गायी बसलेल्या आहेत. ब्राह्मण आला, ब्राह्मणाने एका झाडाच्या आडून हा सगळा प्रकार बघितलाय आणि हा सगळा प्रकार बघितल्यानंतर त्याच्या डोळ्यातनं खळखळ अश्रू आले की अरे, मी कुणाला काम लावलंय? जगाचा मालक माझ्या घरी आला पण मी त्याला नाही ओळखू शकलो, नाही ओळखू शकलो. आता तो धावत पळत आपल्या घरी आला, बायकोला सांगितलं, अगं ऐकलंस का काय झालं? काय झालं? अहो अगं जगाचा मालक कृष्ण परमात्मा प्रत्यक्ष प्रभू आपल्या घरी आलेले आहे, परंतु आपण त्यांना ओळखू शकलो नाही, आपण त्यांना काम लावलं. आता संध्याकाळी जेव्हा ते घरी येतील ना, आपण दोघंही त्यांच्या पायावर नतमस्तक होऊ, एक पाय तू पकड, एक पाय मी पकडेल, आपण त्यांना दंडवत करू, देवाला सांगू, देवा अपराध झाला आमच्याकडनं, आम्हाला क्षमा करा देवा.
संध्याकाळचे 5 वाजले, सूर्य अस्ताला जाणार होता आणि अशा वेळेला आता त्या ठिकाणी हे ब्राह्मण आणि ब्राह्मण पत्नी दोघेही वाट बघतायत. मॉनिटर बंद झाला, दोघेही वाट बघतायत. 6 वाजले, तशा गायी येताना दिसलेल्या आहेत. गायी तर दिसल्या, परंतु भगवंत दिसत नाही. परत एकदा बघितलं, परंतु गायी दिसत नाही. आता कृष्ण परमात्मा सर्वज्ञ श्री चक्रधर महाराजांचा शोध घेण्याचा प्रयत्न होतो, परंतु कुठेही स्वामींची भेट त्यांना होत नाही आहे, होत नाही. आणि आता हे दोघंही पती पत्नी दुःख करतायत की देवा, आम्ही फार मोठे अभागी आहोत रे, फार मोठ्या अभागी आहोत. आमची इच्छा होती की तुझं दर्शन व्हावं आणि आम्ही तुला तुझ्याजवळ प्रसव मोडावा, दुःख करावं, परंतु आम्ही आम्ही पापी आहोत. आम्ही तुला काम लावलं देवा, काम लावलं. एका कवीने फार सुंदर म्हटलं होतं, घरी येऊन माझ्या स्वामी राखियल्या गायी, परी तुझं ओळखले नाही देवा, मी तुला ओळखू शकलो नाही, नाही ओळखू शकलो मी देवा तुला. तो देव ओळखता आला पाहिजे. देव आमच्या घरी येऊन जातो हो बऱ्याच वेळेस. बघा तुम्ही सर्वजण भाग्यवान आहात, दैववान आहात, कारण तुम्ही जगद्गुरु भगवान श्री दत्तात्रय महाराजांच्या पुनीत झालेल्या या प्रांतामध्ये तुम्ही राहता. कधी देव तुमच्या घरी येऊन जाते हे तुम्हालाही समजणार नाही. ती देवाला बघण्याची जी ताकद आहे ना, ही आपल्याला निर्माण करायची आहे, ही निर्माण करायची आहे. आला देव घराला, आला देव घराला, सन्माने पूजिला, भक्ती सन्माने पूजिला, भक्ती सन्माने पूजिला,
भक्ती सन्माने पूजिला, भक्ती सन्माने पूजिला.
आला देव घराला, आला देव घराला, सन्माने पूजिला, भक्ती सन्माने पूजिला,
सन्माने पूजिला, भक्ती सन्माने पूजिला.
ज्यावेळेस भगवंत आपल्या घरी येतील ना, त्यावेळेस आपण काय केलं पाहिजे? आमच्या खानदेशामध्ये एक तीर्थ आहे, एक स्थान आहे आणि त्या त्या स्थानाला कन्हैयालाल बाबा मंदिर या नावाने ओळखल्या जातं. त्या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर महाराज येतात आणि त्या ठिकाणी त्या ब्राह्मणाला वरदान देतात. ब्राह्मण भगवंताची सेवा करतो. मी पूर्ण लीळा सांगत नाही, कारण मी भागवत सांगायला बसलो इथं, नाही का नाही? हा देव आहे याची मला जाणीव झाली, परंतु या देवाकडे काय मागावं याची जाणीव आम्हाला अजून सुद्धा झालेली नाही. म्हणून आम्हाला मागता आलं पाहिजे. दिवसांमागनं दिवस जात होते, तसं कृष्णाच्या खोड्या वाढत होत्या आणि तो दिवस उजाडला गोवर्धन पूजेचा. इंद्राची पूजा करण्यासाठी सगळे लोक जमा झाले, ती तयारी करण्यात आली. कन्हैयाने विचारलं की म्हटली ही कसली तयारी चालू आहे? त्यावेळेस नंद बाबा म्हणतात, कन्हैया ही पूजा चालू आहे. कसली पूजा होती ती? गोवर्धनाची, त्या इंद्राची पूजा. कृष्ण भगवंत सांगतात, बाबा इंद्राने आपल्याला काय दिलं? इंद्राने आपल्याला काय दिलं? ज्या माळरानावर आपली गुरं ढोरं चरतात, आपली गवळ्यांची उदरनिर्वाह ज्यावर होतात, अशा गोवर्धनाला आपण मान दिला पाहिजे. आणि असा तो दंड बाबा आत्ताच या ठिकाणी आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय परिसराचं वैभव असलेले महंत श्री गोपीराज बाबाजी इजळी बाबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तसेच बाबांच्या समवेत काय नाव बाबांचं? आचार्य प्रवर महंत श्री एलेराज बाबाजींचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. दोघी आचार्यांचं आपण टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. आता इकडे बघा ना, तर देव म्हणतात की गोवर्धनाची पूजा आपण केली पाहिजे. सगळ्यांना ही गोष्ट मान्य होते. गोवर्धनाच्या पूजेला सुरुवात होते. इकडे निरोप पोहोचला जातो. इंद्राला समजतं की अरे आता आपली पूजा होणार नाही. इंद्र म्हणतो ठीक आहे, माझी पूजा करत नाहीत का, बघतो आता यांच्याकडे. आणि म्हणून तो वरुण राजाला आदेश करतो. धोधो पाऊस पडायला लागतो, तसं गवळ्यांची फसगत होते आणि सगळे गवळी त्या ठिकाणी आता इकडे तिकडे धावतायत, पळतायत. पर्जन्यवृष्टी होतोय, प्रचंड विजांचा कडकडाट आहे, धोधो पाऊस त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. संपूर्ण गोकुळ वाहायला लागलं, संपूर्ण गोकुळ वाहत आहे. बालगोपाळ त्या ठिकाणी सगळे एकत्र झाले आणि आता सगळ्यांना नंद बाबा म्हणतात, बा कन्हैया काय केलंस तू हे? चांगल्या प्रकारे त्या इंद्राची पूजा करत होतो, बघितलं ना केवढं मोठं संकट आलं, आता करायचं काय? कृष्ण परमात्मा म्हणतात, बाबा ज्या गोवर्धनाची आपण पूजा केली ना तोच गोवर्धन आपलं संरक्षण करेल. आणि आता सगळेजण त्या गोवर्धनाकडे जातात आणि त्या गोवर्धनाला उचलण्याचा प्रयत्न करतात. भगवंत म्हणतात की तुम्ही हात लावा आणि भगवंत करंगुळीवर तो पर्वत उचलताय. तुम्ही आरती म्हणता ना सगळे, म्हणता ना? ओवाळू आरती तुझला श्री कृष्ण प्रेम द्या मजला, म्हणता ना? आरतीमध्ये उल्लेख आहे की गोवर्धन पर्वत कोणी उचलला? कृष्ण परमात्म्याने तो गोवर्धन पर्वत उचलला आणि भगवंताचा त्याला स्पर्श झाला. तुम्ही लक्ष राहू द्या नाही. आणि भगवंत त्या ठिकाणी तो भगवंताने तो पर्वत उचललेला आहे आणि ते संपूर्ण तो पर्वत पवित्र झालेला आहे संपूर्ण. आमची महानुभाव मंडळी इतर कुठल्याही पाषाणाला नमस्कार करत नाहीत. जे इतर अन्य संप्रदायाची मंडळी या ठिकाणी आलेली आहेत त्यांच्यासाठी माहिती म्हणून सांगतो की आमची जी विशेष आहे, ज्याला आम्ही देव म्हणून कपाळाला लावतो, ते जे देव असतात त्या देवामध्ये कुठलीही प्राणप्रतिष्ठा होत नाही. त्यामध्ये ऑलरेडी भगवान गोपालकृष्णाने सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी जे आम्ही पंचावतार मानतो त्या अवतारांनी ऑलरेडी प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. त्यांना त्यांचा स्पर्श झाला आणि त्या ठिकाणी सामर्थ्य निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून त्याच्यामध्ये प्राण ओतण्याची गरज पडत नाही. आणि म्हणून आमची ही जी महानुभाव मंडळी आहे हे कुठलाही पाषाण उचलून कपाळाला लावत नाही. ज्या ठिकाणी देव बसले, ज्या ठिकाणी त्यांचा स्पर्श झालेला आहे त्याच पाषाणाला आम्ही वंदन करतो, त्याला नमस्कार करतो, त्याला नवस करतो, काय करायचं असेल ते करतो, पण ते त्यालाच करतो, दुसऱ्याला करत नाही.